अकोले तालुक्यातील पानसरवाडी गावातील एका अल्पवयीन मुलीचा भिंगार अहिल्यानगर येथील एका तेवीस वर्षीय मुलाबरोबर विवाह होणार होता. परंतु तहसीलदार अकोले आणि अकोले पोलीस यांच्या सतर्कतेमुळे हा बालविवाह रोखण्यात प्रशासनाला यश आले आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की अकोले शहरापासून जवळ असलेल्या पानसरवाडी येथील वय सोळा वर्ष अकरा महिने असणाऱ्या अल्पवयीन मुलीचा विवाह आज रविवार महाराजा लॉन्स येथे सकाळी भिंगार अहिल्यानगर येथील एका तेवीस वर्षीय मुलासोबत होत असल्याची माहिती अकोल्याचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांना समजली. त्यांनी तातडीने अकोले पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांना ही बातमी दिली. यानंतर तातडीने अकोले पोलीस यांनी पावले उचलली आणि पोलीस उपनिरीक्षक श्री अनिलराव भारती आणि पोलीस दल यांनी संबंधित मुलीच्या वडिलांना पाचारण करण्यात आले. त्याचबरोबर मुलाच्याही वडील व नातेवाईक यांनाही अकोले पोलीस ठाण्यात आणण्यात आले. त्या ठिकाणी त्यांना बालविवाह कायदा याची जाणीव करून देण्यात आली. त्यांना समुपदेशन करण्यात आल्यावर त्यांनी हा विवाह स्वतःहून थांबवत असल्याचे पोलिसांना सांगितले. त्यानंतर मुलीचे वडील यांचेकडून मुलगीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्न करणार नाही असे प्रतिज्ञापत्र घेण्यात आले. वडिलांनी मुलीचे अभ्यासात डोकं चालत नाही म्हणून लग्न करीत असल्याचे धक्कादायक कारण सांगितल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. अकोले तालुक्यात बालविवाहाचे प्रमाण पुन्हा वाढू लागले आहे की काय अशी शंका उपस्थित केली जात आहे. दरम्यान प्रशासनाच्या वतीने डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी आवाहन केले आहे की बालविवाह करू नका. बालविवाह करणे कायद्याने गुन्हा असून तो केल्यास वर आणि वधू यांचे आईवडील तसेच लग्नात उपस्थित असणारे लोक, नातेवाईक आणि लग्नातील घटक यामध्ये फोटोग्राफर, बँडवाला, मंगल कार्यालयवाला, पुरोहित, मौलाना, बादचार्य, लग्नपत्रिका छापणारे प्रेसवाले यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात येईल. तरी आपल्या पाल्याचे वय पूर्ण एकवीस वर्ष, वधू अठरा वर्ष वय पूर्ण झाल्याशिवाय लग्न करू नये असे आवाहन तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी केले आहे. अकोले तालुक्यातील बालविवाह रोखण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते, संघटना यांनी जागृती अभियान सुरू केले असून यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन सामाजिक संघटना रविवारची शाळा यांनी केले आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.